जय शिवराय शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांना कोणकोणत्या बँकांची कर्जमाफी होणार, त्यासोबतच कोणकोणत्या शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागेल तेव्हा त्यांना कर्जमाफीसाठी ते पात्र असणार आहे आणि कोणत्या वर्षापासून कोणत्या वर्षापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी ही मिळू शकते याची सविस्तर अपडेट माहिती आपण या व्हिडिओमार्फत देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती नाजूक असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी न झाल्याने राज्यातील शेतकरी हा आक्रमक झाला होता आणि नागपूर येथे भला मोठा मोर्चा निघाला. तर त्यानंतर कुठंतरी सरकारने बैठक लावली मुंबईला आणि त्यामध्ये सहकार विभागाकडून आलेल्या माहितीनुसार, अधिकृत माहितीनुसार 2020 ते 2025 या कालावधीत म्हणजे 2000 जून 25पर्यंत शेतकऱ्यांकडे किती कोटीची थकबाकी आहे याची आकडेवारी हे जमा करण्यात आली व राज्यात या थकीत कर्जाचे व्याज किती आहे, थकीत कर्जाचा आकडा किती आहे आणि त्या थकीत कर्जावर व्याज किती कोटी आहे आणि शेतकऱ्यांचा शेत जमीन हे कुठं कुठं आहे याचा अहवालसुद्धा बँकाकडून सहकार विभागाने मागितला होता. त्यामध्ये विशेषतः म्हणजे फार्मर IDची मदत त्यामध्ये घेतली जाणार होती आणि या माहितीमध्ये आपल्या राज्याचे आर्थिक सल्लागार प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती देखील बैठक देखील घेण्यात आली होती. त्यामध्ये आता कोणकोणत्या बँकांचा समावेश आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. यामध्ये मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक, त्यासोबतच ग्रामीण बँका, स्मॉल फायनान्स बँक आणि खाजगी बँकांचे कर्ज वाटप यांची माहिती मागवण्यात आलेली आहे. यासोबतच महा IT स्तरावर पोर्टलसुद्धा तयार करण्यात आलेले आहे आणि यामध्ये आता कोणकोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होणार आहे, तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांचं थकीत कर्जदार शेतकरी आहे पण अल्पमुदतीतलं कर्ज आहे, त्यासोबतच दीर्घमुदतीतलं कर्ज आहे आणि नियमित कर्जाची परतफेड करणारे या सर्व शेतकऱ्यांची माहिती मागितली आहे. आता नियमित कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 2 लाख रुपयापर्यंत सानुग्रह राशी मिळणार का किंवा 1 लाख रुपयापर्यंत सानुग्रह अनुदान मिळणार का, यासोबत काय काय परिस्थिती म्हणजे अपडेट येणार आहे याची अधिकृत हे सुद्धा बघण्यासारखं आहे. कारण नियमित कर्जदार शेतकरी नियमित कर्जाची परतफेड करत आहे म्हणूनच कुठंतरी आज बँका सुरळीत सुरू आहे. कारण मागील दोनदा कर्जमाफ्या झाल्या, पहिल्यांदा 25,000 रुपये मिळाले आणि दुसऱ्यांदा कर्जमाफी झाली तेव्हा 50,000 रुपये अनुदान मिळाले. त्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या जे काही कर्जमाफ झालं, पण रेग्युलर शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदानसुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यात मिळालं नाही. आता जे काय अर्थसंकल्प सादर होणार त्यामध्ये कर्जमाफीच्या पैशासाठी किती कोटीची आकडेवारीची तरतूद करण्यात येणार आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी 100% मिळू शकते का, याच्यावर अटी लादण्यात येणार आहे का सातबारा, जसं त्यांनी निवडणुकीमध्ये म्हटलं होतं की सातबारा कोरा करू, तर कोरा करू का, या संदर्भामध्ये सविस्तर अपडेट हे आपल्याला एप्रिलच्या पंधरवाड्यापर्यंत म्हणजे 10 तारखेपर्यंत मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.